नमस्कार, मी जगदीश. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात मुसळधार पाऊस बरसतोय आणि धरणं जवळपास पूर्ण भरली आहेत. या बाबतीत राज्यातील जनतेला दिलासा मिळाला असला तरी वाहनधारकांचा त्रास कमी होताना दिसत नाहीये, कारण राज्यातील वेगवेगळ्या महामार्गाची दुरावस्था झाली आहे. तसंच गेल्या काही दिवसांपासून राजकीयदृष्ट्या नाशिक मुंबई महामार्ग आणि या महामार्गावरील खड्डे हा चर्चेचा विषय बनलाय. महामार्गावरील खड्ड्यांमुळे राजकारण तापलंय. त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नाशिक दौरा होता. अजित पवार यांनी विमानानं प्रवास करत नाशिक गाठलं. नाशिक मुंबई महामार्गावरील खड्ड्यांमुळे अजित पवारांनी रस्त्याने न जाता विमानानं जायचा निर्णय घेतला का, असा सवाल आता उपस्थित केला जाऊ लागलाय. अजित पवार तर विमानानं पोहोचले, मात्र सर्वसामान्य नागरिकांचं काय? राज्यातील जनता खड्ड्यात आणि मंत्री विमानात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आजच्या JM विशेषमध्ये आपण याबाबतच आढावा घेणार आहोत. चला पाहूयात. मुंबई नाशिक महामार्गाची मोठी दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून ठिकठिकाणी रस्त्यावर खड्ड्याचं साम्राज्य आहे. त्यामुळे नाशिक मुंबईला जाण्यासाठी 8 ते 10 तासांचा कालावधी लागतोय. या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये बैठक संपन्न झाली. यावेळेस मंत्री छगन भुजबळ तसेच रस्ते प्राधिकरण विभागाचे अधिकारी सुद्धा उपस्थित होते. महामार्गावरील खड्डे बुजवले जात नाहीत, महामार्गाची डागडुजी होत नाही तोपर्यंत मुंबई नाशिक महामार्गावरील टोल वसुली थांबवण्यासाठीचा प्रस्ताव सादर केला, असे निर्देश सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. वाहतूक पुढील 10 दिवसात सुरळीत न झाल्यास अधिकाऱ्याला निलंबित करणार असल्याचं सुद्धा मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय. मुंबई नाशिक महामार्गावरील भुयारी मार्ग, उड्डाणपूल यासारख्या कामांसह रस्त्यावर खड्डे पडले आहेत. त्यामुळे निर्माण झालेल्या वाहतूक कोंडीच्या त्रासातून नागरिकांची मुक्तता करण्यासाठी सर्व प्रकारच्या उपाययोजना युद्धपातळीवर राबवाव्यात, त्यासाठी लागणारी सर्व प्रकारची मदत राज्य शासनाकडून केली जाईल. मात्र पुढील 10 दिवसात या महामार्गावरील वाहतूक सुरळीत न झाल्यास जबाबदार अधिकाऱ्याला निलंबित करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांना दिलेत. मुंबई नाशिक महामार्गाच्या सुधारणेबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्षात बैठक घेण्यात आली. त्यावेळेस त्यांनी हे विधान केलंय.
दरम्यान नाशिक मुंबई महामार्गाच्या दुरावस्थेवर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री छगन भुजबळ यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
एक सुधारणा करायची, 10 दिवसात जर का बदल झाला नाही तर त्यामध्ये PW रस्ते विकास महामंडळ, जे कोणी पोलीस त्याला जबाबदार असतील ते यांच्यातल्यांना काहींना सस्पेंड करायचा असा निर्णय झाला. ड्रोन एक ठेवायचं ठरलंय. ड्रोननी सतत कुठल्या भागामध्ये ट्रॅफिक थांबतंय, कशामुळं थांबतंय ते देखरेख ड्रोन सतत करेल आणि तिन्ही शिफ्टला पोलीस आणि पोलिसांची टीम तिथं हजर असलीच पाहिजे. त्याची रात्र असू नाही तर कुठल्याही वेळ असो, दिवस असो, अशा या सगळ्या गोष्टीच्या बद्दल फार गंभीरतेनं काल चर्चा झाली.
त्याच्यामध्ये आता त्यांनी मग दादांनी, अजित दादांनी आम्ही सांगितलं आणि मनीषा म्हैसकर मॅडम ज्या आहेत त्या वारंवार त्याचा आढावा घेणार आहे. ते गायकवाड म्हणून ते MSRDCचे प्रमुख आणि ते सगळे, ते पण परत त्याची पाहणी करणार आहेत, बाकीचे सगळे पाहणी करणार आहेत. आणि मग उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की 10 दिवसानंतर काय परिस्थिती आहे ते आम्ही बघू, नाहीतर अनेक ज्यातले जे काही संबंधित लोक आहेत त्यांना आम्हाला निलंबित करावं लागेल आणि आम्ही ते करू. आता ही शेवटची त्यांना जे आहे वॉर्निंग दिलेली आहे.
महामार्गावरील खड्डे वेळीच बुजवल्यास वाहनांचा वेग वाढून वेळेची बचत होऊ शकते. मात्र या महामार्गाच्या कंत्राटदाराकडून त्यात कुचराई झाल्याचं बघायला मिळतंय. याबाबत आम्ही आढावा घेतला आहे आणि काय नेमकं सत्य आहे ती परिस्थिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक झाली आणि पुढच्या 10 दिवसांमध्ये या संपूर्ण महामार्गावरचे खड्डे त्वरित बुजवण्याचे आदेश जे आहेत ते अजितदादांनी दिले आणि त्या आदेशानंतर सुद्धा अद्यापही महामार्गावरती काम चालू नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मी नाशिकच्या विल्होळी परिसरामध्ये आहे. या परिसरामध्ये नाशिक मुंबई हा जो महामार्ग आहे या महामार्गावरती प्रचंड खड्डे पडलेले आहेत. आज पाऊस सुद्धा कमी झालेला आहे. खरं तर कालच्या बैठकीनंतर आजपासून खड्ड्यांचं जे काम आहे, खड्डे बुजवण्याचं जे काम आहे प्रामुख्याने ते चालू होईल अशी अपेक्षा होती, मात्र अद्यापही कुठल्याही पद्धतीचं काम इथे चालू नाहीये आणि त्यामुळेच अजितदादांच्या आदेशाला देखील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे का असा प्रश्न या सगळ्या निमित्ताने जे उपस्थित होतोय. आणि विशेष करून अजितदादा आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. असं असताना पहिल्या दिवशी किमान नाशिक जिल्ह्यामध्ये तरी खड्डे बुजवण्याचे काम हे जे आहे विभागाकडनं केलं जाईल अशा पद्धतीची अपेक्षा होती, मात्र कुठलंही काम या संपूर्ण परिसरामध्ये चालू नसल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे या बैठकीनंतर तरी हे खड्डे आता हे ज्या विभागाकडनं कधी बुजवले जातील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मी किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.
मुंबई नाशिक महामार्ग हा उत्तर महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा महामार्ग आहे. राज्याच्या राजधानीशी उत्तर महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा आणि प्रमुख मार्ग आहे. त्यामुळे या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची रहदारी असते. सध्या या महामार्गावर आसनगाव, वाशिंद यासह इतर काही ठिकाणी उड्डाण पुलांची कामं सुरू आहेत. त्यातच पावसामुळे महामार्गावर खड्डे पडलेत, त्याचा वाहनधारकांना प्रचंड त्रास होत आहे. 3 तासांच्या अंतरासाठी प्रवाशांना दुपटीपेक्षा जास्त वेळ लागतोय. तसंच त्यांना आर्थिक, मानसिक त्रास सहन सुद्धा करावा लागतोय. ही बाब अतिशय गंभीर असून या महामार्गाची दुरुस्ती युद्धपातळीवर करणं आवश्यक आहे. तर मुंबई आणि नाशिक हा महामार्ग उत्तर महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा महामार्ग आहे. मात्र या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यामुळं अवघ्या 2 ते 3 तासांचा हा रस्ता आहे. मुंबई ते नाशिक हे अंतर अवघ्या 2 ते 3 तासामध्ये पार केलं जाऊ शकतं. मात्र हेच अंतर आता या खड्ड्यांमुळे पार करण्यासाठी 10 ते 12 तास लागत आहेत. त्यामुळं वाहनधारकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे हे सुद्धा नाशिकमधूनच येतात. त्यामुळं मंत्री महोदय महामार्ग दुरुस्तीकडे अधिक लक्ष देतील अशी अपेक्षा जनतेला असली तरी दादा भुसे यांनी बैठक घेऊनही, कंत्राटदारांना आदेश देऊनही हवे तसे काम होताना दिसत नाहीये. कंत्राटदारांच्या बैठकीत सुद्धा मंत्री दादा भुसे हे हतबल दिसले. याच मुद्द्यावर मंत्री छगन भुजबळ यांनी दादा भुसे यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. पाहुयात छगन भुजबळ नेमकं काय म्हणाले.
एवढं सगळं आता मी मागे सुद्धा विधानसभेत सुद्धा बोललो. आता दादासाहेब भुसे ते त्या MSRDCचे जे आहेत मंत्री आहेत, ते आता त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. परंतु अशा रीतीने त्यांचं काम चाललंय, चला इकडे चला, परत राईट, परत वरती, परत राईट, आणि जिथे टर्न मारायचं तिथे परत असा जे रस्ता जो आहे खालीवर आहे.
मुंबई नाशिक महामार्गाच्या दुरावस्थेमुळे वाहन चालकांचा रोष हा समोर येतोय. सरकारचं लक्ष याकडे नाही असं वाहनधारकांचं म्हणणं आहे. पर्यायी समृद्धी महामार्गाकडे सरकारचं लक्ष लागलंय. समृद्धी महामार्गाचा चौथा टप्पा महिन्याभरात सुरू होणार आहे अशी माहिती पालकमंत्री दादा भुसे यांनी दिली. चौथ्या टप्प्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून सप्टेंबरपर्यंत चौथा टप्पा वाहतुकीसाठी खुला होण्याची शक्यता दादा भुसे यांनी व्यक्त केली आहे. समृद्धी महामार्गाच्या चौथ्या टप्प्यात सर्वात मोठ्या बोगद्याची निर्मिती करण्यात आली आहे. या बोगद्यामुळे अवघ्या काही मिनिटात कसारा घाट पार करता येणार आहे.
समृद्धी महामार्गाचा पुढचा जो सेक्शन आहे, साधारणपणे त्याच्या एका पुलाचं काम एवढ्या महिन्याभरामध्ये तो आपण रहदारीसाठी खुला करू शकतो आणि मग काही काळासाठी तो एका पुलावरून दोन्ही बाजूचं ट्रॅफिक डायव्हर्ट करून डिवायडर वगैरे टाकून आपल्याला ट्रॅफिक पुढचं जनतेच्या सेवेमध्ये रुजू करता येईल का? मला वाटतं की या संदर्भामध्ये मी स्वतः पण तिकडे व्हिजिट करणार आहे. समृद्धी महामार्गाचा पुढचा जो सेक्शन आहे, साधारणपणे त्याच्या एका पुलाचं काम एवढ्या.
दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडी का होतीये पाहूयात. नाशिक ते गोंदिया रस्त्याचं काम सुरू आहे. घोटी येथील पुलाचं काम अपूर्ण आहे, त्यामुळे सुद्धा वाहतूक कोंडी होतीये. त्यामुळे चौफुलीवर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होतीये. इगतपुरीमध्ये रस्त्यांवर खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. ठिकठिकाणच्या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होतीये. आडगाव वासिंद जवळ पुलावर खड्डे पडलेत. काही ठिकाणी पूल नसल्यानं वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होतीये. कल्याण शिळफाटा या परिसरात मार्गाची प्रलंबित कामं आहेत.